मी Aruna Deshpande. तर ही एक सुंदर गोष्ट आहे, कथा आहे, अतिशय प्रेरक आहे आणि ह्या गोष्टीचं नाव आहे माणसाचा सर्वोत्कृष्ट गुण. माणसांचा सर्वोत्कृष्ट गुण. एक दिवस योगायोगाने एका अरुंद रस्त्यावर काशी नरेश आणि कौशल नरेश दोघांचेही रथ समोरासमोर आले. दोघांपैकी प्रथम कोणाला वाट द्यावी यावरून दोघेही गोंधळून गेले. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन दोन्ही राजांच्या सल्लागारांनी ठरवले की जो राजा वयाने लहान असेल त्याने जास्त वयाच्या राजाला वाट द्यावी. परंतु योगायोगाने दोघांचेही वय सारखेच होते. यानंतर ज्याचे राज्य मोठे त्याला प्रथम जाऊ द्यावे असे ठरले. परंतु दोघांच्या राज्यांचा आकारही सारखाच होता. यानंतर जो राजा सर्वात गुणी असेल त्याला वाट द्यावी असे ठरवण्यात आले. दोन्ही राजांचे भाट आपापल्या राजांच्या राजाच्या गुणांचे गाणे गाऊ लागले. कोशल राजाचा सारथी म्हणाला, आमचा राजा चांगल्याशी चांगले तर वाईटांसोबत वाईट वागतो. हे ऐकून काशी नरेशचा सारथी म्हणाला, आमचा राजा सर्व प्रकारच्या माणसांसोबत सारखाच सद्व्यवहार करून त्यांचे मन जिंकतो. कोशल नरेशाने जेव्हा हे ऐकले तेव्हा तो त्यांना म्हणाला, प्रथम काशी नरेशांचाच रथ जाईल, कारण सद्व्यवहार आणि नम्रता माणसाचा सर्वश्रेष्ठ गुण आहे. सद्व्यवहार आणि नम्रता माणसाचा सर्वश्रेष्ठ गुण आहे. तर ह्या गोष्टीचं तात्पर्य असं आहे, तात्पर्य जगात माणसांचा सर्वोत्कृष्ट गुण सद्व्यवहार व नम्रता आहे. जगात माणसाचा सर्वोत्कृष्ट गुण सद्व्यवहार व नम्रता आहे. Thank you. धन्यवाद. मी.